गरमीचे दिवस सुरू झालेत, काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, जेवण जात नाही. मग अशा वेळेस घरच्या घरी अगदी घरगुती साहित्यातून मस्त अशी लस्सी आपली तयार होते. तर लस्सी बनवण्यासाठी दही कसं लावलं पाहिजे ते देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, पाहून घ्या. अतिशय परफेक्ट प्रमाणामध्ये दही लावलं जातं आणि एकदम घट्टसर, जसं डेअरीमध्ये दही मिळतं अगदी तसं. मग चला मग आता एवढ्या सुंदर अशा लस्सीला आपण सुरुवात करूया, कशी लस्सी बनवायची. आता लस्सी बनवण्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये दही लावून घेतलं आहे. अतिशय घट्ट तुम्ही पाहू शकाल, मस्त दही लागलेलं आहे, थोडंही त्याच्यात पाणी असं नाही आहे. पातेलं जरी तिरकं केलं तरी दही पडत नाही आहे, एवढं घट्टसर छान असं दही लागलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकाल असं मस्त जसं डेअरीमध्ये दही मिळतं अगदी तसंच आहे. तर असं दही लागण्यासाठी मी ह्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की बघा. आता इथं मी ज्युसरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण ही दही घालून घ्यायची आहे. तुम्ही जर रवीच्या साहाय्याने करत असाल तर तसं केलं तरी चालेल, पण आता माझ्याकडं वेळ नव्हता म्हणून मी पटकन मिक्सरचं भांडं घेतलं ज्युसरचं, त्याच्यामध्ये ही दही काढून घेतलेली आहे. आता आपण ह्यामध्ये पाववाटी इतकी पिठी साखर घालणार आहोत. पिठी साखर जास्त घालायची नाही आहे, पाववाटी पुरेशी आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. त्यानंतर आता विलायची पावडर इथे मी साखरेमध्ये बारीक करून घेतलेली आहे, ती देखील ह्यामध्ये घातलेली आहे. आता ह्यामध्ये आपण थोडंसं दूध घालायचं आहे आणि बर्फाचे खडे घालणार आहोत. आता इथे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार बर्फाचे खडे वापरा. आता दूध पाववाटी इतकं आपण घालायचं आहे, पाण्याचा वापर करायचा नाही. दूध घातल्यामुळे छान अशी टेस्ट येते. आता दूध घातल्यानंतर आपण छान हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. अगदी एक मिनिटभरात आपली लस्सी छान अशी तयार होते. आता पाहूयात, एक नंबर अशी लस्सी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त घट्टसर लस्सी झाली आहे, कारण आपलं दहीच खूप छान असं घट्ट लागलेलं. त्याच्यामध्ये फक्त पाववाटी इतकं आपण दूध ॲड केलेलं आहे. तर अशा प्रकारे परफेक्ट असं दही तयार झालेलं आहे. आणि आपल्या रोजची दुधावरची जी साय असती ती थोडीशी स्मॅश करून आपण वरती घालू शकतो किंवा तशीच घालू शकतो. जेव्हा आपण ग्लासमध्ये लस्सी काढतो त्याच्यावरून साय मस्त अशी क्रीम टाकून खायची. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच चॅनलला भेट देत जावा आणि प्लीज लाईक सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. Thank you.